सोलापुरात काँग्रेस अडचणीत, कारण काय? काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी सलग 3 वेळा प्रतिनिधित्व केलेल्या सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघात आगामी विधानसभा निवडणुकीसाठी MIM पक्षाने फारुख शाब्दी यांची उमेदवारी जाहीर केली. यामुळे महाविकास आघाडीला संघर्ष करावा लागणार असल्याचे चित्र आहे. सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघात 35% मुस्लिम मतदार आहेत. त्यापाठोपाठ तेलुगू भाषक पद्मशाली विणकर समाजही मोठा आहे. या समाजावर गेल्या काही वर्षांपासून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा प्रभाव दिसून येत आहे. महायुतीमध्ये हा मतदारसंघ मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या ShivSena कडे असला तरी लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे यांना त्यांच्याच हक्काच्या सोलापूर शहर मध्य विधानसभा क्षेत्रातून जेमतेम 796 मतांची आघाडी मिळाली होती. यापूर्वी 2014 आणि 2019 या दोन्ही विधानसभा निवडणुकीत याच मतदारसंघात तत्कालीन आमदार प्रणिती शिंदे यांना MIM पक्षाने तगडे आव्हान दिले होते. प्रणिती शिंदे आता खासदार झाल्याने रिक्त झालेल्या त्यांच्या जागेवर स्थानिक मुस्लिम नेत्यांनी आता दावा केला आहे. या पार्श्वभूमीवर काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे यांची आता कसोटी पणाला लागणार असल्याचे चित्र दिसून येत आहे. अशाच प्रकारच्या ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.